ह्या राजकारणातल्या पदव्या झाल्या, परंतु सामाजिक क्षेत्रातली पदवी म्हणजे अभिनेता आदरणीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांचा या ठिकाणी सर्वप्रथम सत्कार होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माजलगाव विधानसभा प्रमुख तथा या कार्यक्रमाचे संयोजक सन्माननीय नारायण गोविंदरावजी डख साहेब, त्याचबरोबर धारूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष सन्माननीय युवराज काका लगड, माजलगावचे तालुकाध्यक्ष सन्माननीय मनोहर तात्या डाके, वडवणीचे तालुकाध्यक्ष सन्माननीय सुरेशजी मोरे, युवक तालुकाध्यक्ष गणेश थोरात, इम्रान शेख, मनोज फडके या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांचा सत्कार आपण या ठिकाणी करायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची विचारधारा घेऊन शिवस्वराज्य यात्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीतून निघून आज आपल्या या संत महंताच्या या वीरभूमीमध्ये या यात्रेचं जोरदार स्वागत करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.